माझ्या सोयाबीन पिकामध्ये मला दिसून आले लेडी बर्ड बीटल म्हणजेच ढालकिडा. हा ढालकिडा मावा या किडीला खाण्याचं काम करत असतो. हे बघा, तुम्ही बघू शकताय ढालकिडा हा शेतकऱ्यांचा मित्र कीटक आहे. हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मित्र कीटक ओळख नसते, त्याच्यामुळं फवारणी केल्यानंतर मित्र कीटक हे मरत असतात आणि नैसर्गिक कीड व्यवस्थापन करण्यामध्ये याची महत्त्वाची भूमिका असते. मित्र कीटकांची संख्या जर आपल्या पिकामध्ये जास्त असेल तर फवारणीची आवश्यकता नसते, पण आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असल्यास रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करण्यात यावी. आणि तुम्ही कीड रोग व्यवस्थापन नैसर्गिकरित्या करण्यासाठी कामगंध सापळ्यांचा वापर, निळे पिवळे चिकट सापळे आणि शेतामध्ये पक्षी थांबे बसवणं गरजेचं आहे. हे बघा, प्रत्येक कामगंध सापळ्यामध्ये नर पतंग हे अटकलेले दिसत आहे आपल्याला. असा एकही कामगंध सापळा नाही आहे का त्याच्यात पतंग अटकलेले नाही. तुम्ही पण सांगा, तुम्ही कामगंध सापळे वापरता का? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा द्यायला विसरू नका. धन्यवाद.